पोलादपूर येथील मनोहर शंकर उतेकर या अपंग व्यक्तीवर तुर्भे खुर्द उतेकरवाडी येथे भावानेच केला प्राणघातक हल्ला. प्राप्त माहितीनुसार तुर्भे खुर्द उतेकरवाडी येथील मनोहर शंकर उतेकर वय अडुसष्ट, डाव्या पायाने अपंग, त्यांच्यावर त्यांच्या सख्ख्या भावाने जागेच्या वादातून सहदेव शंकर उतेकर यांनी रोड सदृश्य वस्तूने डोक्यावर व दोन्ही हातावर प्रहार केला. सदर हल्ल्यानंतर जखमी शंकर उतेकर रक्तबंबाळ अवस्थेत असताना त्यांची मुलगी वर्षा हिने पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी त्यांना मुंबई येथे पाठविण्यात आले. पोलादपूर पोलीस ठाण्यात सदर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे.
वडील म्हणजे ते काय रानात गेलेले आणि रानातून त्यांनी काय विटा आणल्या त्यांच्या घराच्या, म्हणजे त्यांची पोल्ट्री तुटलेली ना, तर त्यातल्या विटा आणल्या आणि त्या पडवीत अशा ठेवत होते. तितक्यात माझा चुलता आला, लहान चुलता, आणि त्यांनी विटा पायाने उडवून टाकल्या की इथे तू बांधकाम करायचं नाही. वाचावाची झाली आणि नंतर त्यांनी घरातून रॉड आणला. आता माझ्या वडील बोलतात की मला असं वाटलं नाही की तो एवढा प्रा प्राणघातक हल्ला करेल म्हणून, पण म्हणून ते हे झाले, बेसावध राहिले आणि त्यांनी आले आणि त्यांच्या डोक्यात रॉड इथे मारलं डोक्यात आणि नंतर हातावरती आणि नंतर ह्या दुसऱ्या हातावरती.
अहो, ज्यांनी करते तुम्ही करा ना, तुम्ही होलसेल विकले विकण्याचा
आणि एवढ्या अवस्थेत माझे वडील तिथल्या आमच्या गल्लीतले कोणी आले नाहीत त्यांना वाचवायला.
फ्रॉड माणूस आहे म्हणजे तुमचं नाव मागते.
आणि मी दहा पंधरा मिनिटाच्या अंतरावरती राहते, मी बुद्रुकमध्ये राहते. आणि तशा अवस्थेत माझे वडील माझ्याकडे येत होते.
प्रॉपर्टीचा विषय नाही, पण डॉक्टरांचं काम करतात, काम करताय की नाही तुमचं आन्सर
तितक्यात साडेपाचच्या एस टीला ज्या महिला आल्या त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं, मनीषाताई तुम्ही असाल तशा जा, तुमचे वडील रक्ताच्या थारोळ्यात आहेत, पण तुमच्या माहेरी जाऊ नका, तुमच्या माहेरच्या घरात
सदरी असू द्या, तरी कोण विटनेस होते तांत्रिक करून घेतला आणि कोरे करून घेतला असेल ना, असेल ना. लिगली प्रोसिजरमध्ये गेला तर तुम्ही चुकीची पद्धत आहे. तुम्ही घेतलं असेल, नाव
लिगली
जाऊ नका,
लिहिलं असेल.
प्रोसिजर प्रमाणे गेलं तर एमओ पण जागेवर पाहिजे.
तुम्हाला धोका आहे, एवढंच बोलल्या त्या.
तुम्हाला
सहदेव शंकर उतेकर माझे
अहो, पण ते तुमच्या
तुम्ही मला नाही हे करू शकत.
चुलते, चार नंबर.
करायचं
तुम्ही एमओ
ह्याच्या अगोदरही
म्हटलं तर
बोलायला पाहिजे.
त्यांनी माझ्या वडिलांना असंच केलेलं आहे.
हा, लिगली म्हणजे बोलायचं.
केस चालू, तो सक्का भाव आणि त्याला दया कशी नाही आली सरकारकडे, कारण का तो पहिल्या ह्याच्यात पण सुटलेला आहे, केस चालू आहे, केसचा तारखा चालू आहे. आणि माझे वडील एकटे असतात, जाऊन येऊन मुंबईला असतात. मी पंधरा मिनिटाच्या अंतरावरती असते, मग माझ्या वडिलांचं काय झालं काय नाही हे मला कसं समजणार? ह्याच्यामुळे माझ्या वडिलांच्या जीवाला धोका आहे. त्याच्यावर रीतसर कारवाई पोलिसांनी, सरकारने ह्याच्यावर निर्णय द्यावा.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.